नमस्कार सर्वांना, मी कामगार बांधवांसाठी एक गुड न्यूज घेऊन आलो आहे, म्हणजे एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. बांधकाम कामगारांना आता महाराष्ट्र सरकार एक नवीन भेट देणार आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया आणि कोणतीही माहिती खोटी नाही आहे, सर्व माहिती जेन्युइन आहे. तुम्हाला जो जी आर आहे तो देखील मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे याच्यावर प्रश्न घेण्याचा कोणताही आक्षेप नाही आहे. सर्वप्रथम आपण बघूया की कशा प्रकारे राज्यातील बांधकाम कामगारांना मिळणार आहे नवीन वस्तुसंच. महाराष्ट्र इमारत इतर कल्याणकारी मंडळाने सक्रिय म्हणजे जे ॲक्टिव्ह नोंदणी आहे त्याच्यासाठी काय अटी आपण बघू. योजनेच्या अटी: मंडळात नोंदणी सक्रिय म्हणजेच रिन्युअल झालं झालेलं पाहिजे तुमचं. त्याच्यानंतर त्याच्यासाठी अर्ज द्यावा लागतो. अर्ज सादर करताना जिल्हा कामगार सुविधा केंद्र म्हणजेच ते तुमच्या जिल्ह्याचं जे ऑफिस आहे बांधकाम ऑफिस तिथे जावं लागतं आणि नव्वद दिवसात काम केलं असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण आता बघणार की काय काय वस्तू मिळणार आहे आणि यापुढे आपण जी आर पण बघणार आहे. याच्यामध्ये पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, धान्य साठवण्यासाठी तुम्हाला जी कोठी मिळणार आहे, त्याच्यानंतर एक दोन कोठ्या मिळणार, त्यात एक मोठी पण एक कोठी असणार आहे जी पंचवीस किलोची असणार, बेडशीट, ब्लँकेट, चादर, चहा ठेवण्यासाठीचा डबा, चहा पावडरसाठी साखरेचा डबा आणि वॉटर प्युरिफायर. ते इथे तुम्ही बघू शकता जे हायलाइटेड आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मागचा जो जी आर आलेला होता त्याच्यानंतर आता नवीन जी आर काढण्यात आलेला आहे. तुम्हाला जर पात्रता माहिती करून घ्यायची असेल की तुम्ही कामगार नाही आणि रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्हाला काय काय करावं लागेल, तुम्ही या लिंकवर खाली दिलेल्या लिंकवर जाऊन बघायचं आहे. सर्व माहिती तिथे दिलेली आहे. आणि तुम्हाला जर हा नवीन आलेला जी आर डाउनलोड करायचा असेल तर खाली डाउनलोड जी आर या बटनावर क्लिक करायचं आहे. मी खाली लिंक देतो आहे, त्या लिंकवर जाऊन खाली तुम्ही वरती गेल्यावर तुम्हाला हे बटन दिसेल, या बटनावर क्लिक करून तुम्ही त्याला डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर आपण आता जी आर डाउनलोड केलेला आहे आणि जी आर बघणार आहोत की नेमकं जी आरमध्ये काय काय लिहिलेलं आहे, काय ते काय काय माहिती दिलेली आहे. तर महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम का कल्याणकारी मंडळाने हा जी आर काढलेला आहे. मंडळ दिनांक अठरा जूनला म्हणजेच याच महिन्यात अठरा तारखेला आपल्या चॅनलवर असे जी आर मिळत असतात, जे जे नवीन जी आर येतात, नवीन माहिती येते. मंडळाचे पूर्वीचे जे शासन निर्णय आहे त्याला अनुसरून हा आजचा जी आर काढण्यात आलेला आहे. सर्वांनी काळजीपूर्वक बघायचं आहे की प्रस्तावना याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मंडळामध्ये आपण कामगारांना कोणत्या कोणत्या सुविधा देतो आणि कोणत्या कायद्याच्या आधारे देतो. त्याच्यानंतर राज्यातील इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे जे नोंदणी होत असते त्या नोंदणीनंतर ज्या ज्या योजनांचा लाभ मिळत असतो त्याबद्दलही सर्व माहिती दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. शासन निर्णय म्हणजेच जी आर महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामध्ये जी योजना नवीन आली आहे त्याची अटी दिलेल्या आहेत खाली. त्याच्यानंतर काय काय दहा वस्तू नवीन दहा वस्तू मिळणार आहे त्या वस्तूंची यादी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता.
पत्र्याची पेटी, त्याच्यानंतर धान्य साठवण कोठी, सर्व माहिती इथे सविस्तर माहिती दिलेली आहे. सविस्तर माहिती दिलेली आहे, तुम्ही ती वाचून घ्या. त्याच्यानंतर खाली आणखी माहिती दिलेली आहे की मंडळामध्ये कोणत्या कोणत्या शासन निर्णयाच्या आधारे आपण ही योजना चालवणार आहे. तर तुम्ही सर्वजण ही व्यवस्थितपणे वाचून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा जी आर डाउनलोड करायचा असेल तर मी तुम्हाला अगोदर जे सांगितलं होतं की डाउनलोड बटनवर क्लिक करून इंडियन इरा लाईफस्टाईल त्या वेबसाईटवरती जाऊन खाली वेबसाईटची लिंक देतो, त्या वेबसाईटवरती जाऊन डाउनलोड करा. ओके, तर काही कमेंटमध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावर उत्तर घेऊयात तुमचे. धन्यवाद सर्वांना. चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नवीन अपडेट मिळत राहील. डाउनलोड करा.